साहेब आमचा एक नंबर माणूस आहे. खा प्याची काही चिंता नाही आम्हाला. खूप पैसा खर्च करतो आमचा साहेब. हो, आणि <clears throat> पैशाची पण काही चिंता नाही, पैसे भरपूर देते आमचा साहेब. माणूस खूप देव माणूस आहे हो, चांगला माणूस आहे आमचा साहेब, एक नंबर माणूस आहे. सगळ्यांना खुश करतो. खा प्यायला बिलकुल मनाई नाही आहे. धाब्यावर आता बढिया जेवण केलं मी, आता मी चाललो आहे घरी माझ्या. आला मला दारू खूप आता जास्तच झाली. आला, अं, रस्ता पण साला बरोबर दिसत नाही आहे. साहेबांना मला प्यायला नाही म्हणलं होतं, पण मी पेलो. आता पैसेच दिले होते साहेबांना, तर पिऊनच टाकली. जेवणही केलं भरपूर. आता निघतो बाबा घरी हळूहळू.